अरे थांब थांब थांब, एवढी घाई कशा पायी? हा.
आता काय झालं मालक? झाला ना राजाभिषेक सोहळा, पुन्हा खाली पोचायला उशीर होतो बघा.
वय वय वय, म्हणूनच थांबवलंय मी तुला. अरे लेका, वर्षभर ज्या सोहळ्याची वाट बघत होता, हा एवढा पैसा खर्च करून इथवर आलास, तो सोहळा बघायच्या आधीच खाली उतरायला लागलास होय रे?
आता राजाभिषेक सोहळा तर झाला, समद पाहून झालं, पुन्हा घरी पोचायला उशीर होतो बघा, लय गर्दी लागते.
अरे मर्दा, पण अजून खरा सोहळा व्हायचा बाकी आहे. तुला सांगतो बघ, महाराजांच्या राज्याभिषेकाला बी अशीच गर्दी लोटली होती. नागरखान्यातून आत माशी घुसायला बी जागा उरली नव्हती.
मग तुम्ही बघितला की नाही राजाभिषेक सोहळा?
वय वय, बघितलं तर, अक्षी या डोळ्यांनी बघितलाय. होळीच्या माळावरून महाराजांचा छबिना असा डौलत डौलत निघाला होता. हे ताफा होता, भालदार, चोपदार, पट्टेवाले, बंदूकधारी, काय विचारू नको बघ. असला देखना सोहळा झाला होता ना. हा, अरे तुला सांगतो बघ, स्वराज्याची शानच अशी डोळ्यासमोरून डौलत डौलत जगदीश्वराच्या मंदिराकडे जात होती.
जाम भारी वाटलं असेल ना?
वय तर, लय भारी वाटलं होतं बघ. तुला एक गंमत सांगू का? हा, तावाच्या टायमाला जसा छबिना निघाला होता ना, तसा छबिना या वर्षी बी निघणार आहे.
काय म्हणता?
आणि मग युवराजने राजेंनी स्वतःच्या कल्पनेतून छबिना तालीम करून घेतलाय बघ. जा पळ लवकर.